पीओपी गणेश मूर्ती विरुद्ध शाडू मातीची गणेश मूर्ती हा वाद मागील काही महिन्यांपासून प्रचंड पेटला होता आणि यामुळे आता 9 जून 2025ला उच्च न्यायालयात पार पडलेल्या सुनावणीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. यामुळे पीओपीची मूर्ती साकारणाऱ्या शिल्पकारांना, मूर्तिकारांना एक दिलासा मिळालेला आहे. हा निर्णय नेमका काय आहे? यामुळे पीओपीच्या मूर्तींवरील निर्बंध हटणार का? निर्बंध संपूर्ण स्वरूपात हटणार की त्यावरील काही निर्बंध हे कायम असणार आहेत? हे सर्व तपशील आणि उच्च न्यायालयात घडलेल्या घडामोडी या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. सोमवारी उच्च न्यायालयामध्ये झालेल्या सुनावणीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे CPCBने एक सुधारित भूमिका जाहीर केली, ती म्हणजे पीओपीच्या मूर्ती घडवणं आणि विक्री यावरती कुठलाही निर्बंध नसणार आहे. खरं तर पीओपीच्या मूर्तींचा वाद जेव्हापासून सुरू झाला तेव्हा या मुद्द्यामध्ये एखादा सुवर्ण मध्य काढावा या हेतूने सरकारच्या वतीने तज्ज्ञांची एक समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीमार्फत एक अहवाल आणि काही शिफारसी या सादर करण्यात आल्या. या अहवालाच्या आणि शिफारसींच्याच पार्श्वभूमीवरती उच्च न्यायालयामध्ये हा निर्णय झाला की यापुढे पीओपीच्या मूर्ती घडवणं आणि विक्री करणं यावरती निर्बंध नसेल, मात्र पीओपीच्या मूर्तींच्या विसर्जनाला नैसर्गिक जलस्रोतामध्ये पूर्णतः मनाई असणार आहे. इतकंच नाही तर न्यायालयाच्या परवानगीशिवाय कुठलंही मंडळ पीओपीची मूर्ती ही नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करू शकणार नाहीये. हे सगळं घडत असतानाच पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन करायचं कुठे हा प्रश्न अजूनही कायम आहे. या मुद्द्यावरच सरकारद्वारे स्थापन करण्यात आलेल्या समितीने सुद्धा एक अहवाल सादर केलाय आणि ज्यामध्ये असं म्हटलं गेलंय की समुद्रामध्ये पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन करता येणं शक्य आहे. हा अहवाल आता CPCB कडे पाठवण्यात आलाय आणि CPCB कडून यावरती उत्तर यावं यासाठी आम्ही प्रतीक्षा करतोय असं उत्तर सरकारच्या वतीने न्यायालयामध्ये देण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर काल झालेल्या सुनावणी दरम्यान असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलं की पीओपी मूर्तींच्या संदर्भातली जी मार्गदर्शक तत्व आहेत ती शिफारसी किंवा सूचना यांच्या स्वरूपात आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा हे स्पष्ट होतंय की पीओपीच्या मूर्ती घडवण्यावर किंवा त्यांची विक्री करण्यावर CPCB कडून अद्यापही कुठल्याही प्रकारचा निर्बंध लावलेला नाहीये. मात्र दुसरीकडे पीओपीच्या मूर्तींच्या विसर्जनाबाबतचा पेच हा अद्यापही कायम आहे. दरम्यान सरकारद्वारे स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या शिफारसी नेमक्या काय होत्या हे आपण पाहूया. पर्यावरण स्नेही मूर्ती आणि त्यांच्यासाठी वापरला जाणारा पर्यावरण स्नेही रंग यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक 2, विसर्जनासाठी कृत्रिम तलावांच्या वापराला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. मुद्दा क्रमांक 3, मूर्ती तयार करण्यासाठी पीओपीचा वापर होतो अशा मूर्ती नैसर्गिक जलस्रोताऐवजी कृत्रिम तलावात विसर्जित कराव्या. मुद्दा क्रमांक 4, पीओपी मूर्तींचा पुनर्वापर शक्य आहे आणि त्यासाठी काही ठिकाणी प्रात्यक्षिकं सुद्धा करून दाखवण्यात आली आहेत. याबाबत मंडळांमध्ये सुद्धा अधिक जनजागृती होणं आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक 5, समुद्र, वाहत्या नद्या यांसारख्या मोठ्या जलस्रोतात पर्यावरण स्नेही रंगाने रंगवलेल्या पीओपींच्या मूर्ती विसर्जित करण्यास हरकत नाहीये, परंतु अशी विसर्जन स्थळं ही मानव आणि प्राण्यांच्या जलवापराच्या ठिकाणांपासून दूर असावीत हे गरजेचं आहे. दरम्यान या संपूर्ण शिफारसींच्या पार्श्वभूमीवर पीओपींच्या मूर्तिकारांना दिलासा देणारा निर्णय हा उच्च न्यायालयामध्ये झाला. या सुधारित भूमिकेनुसार इथून पुढे पीओपीच्या मूर्तींची घडवणूक आणि विक्री यावरती निर्बंध नसेल आणि याचं स्वागत करत असताना गणेशोत्सव समन्वयक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला. मात्र त्याच वेळी सार्वजनिक मूर्तींच्या विसर्जनाबाबत आणि नव्या निर्णयानुसार कृत्रिम तलावातील विसर्जनाबाबत त्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत. हे प्रश्न नेमके काय आहेत तेही आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1, सार्वजनिक मंडळांच्या मूर्तीची उंची पाहता मोठं कृत्रिम तलाव उभारणं इतक्या कमी वेळेत पालिका आणि इतर प्रशासकीय यंत्रणांना शक्य आहे का? प्रश्न क्रमांक 2, भव्य कृत्रिम तलावांसाठी मुंबई शहर किंवा उपनगरात पुरेशी मोकळी जागा किंवा मैदानं आहेत का? प्रश्न क्रमांक 3, सार्वजनिक मंडळांच्या विसर्जन मिरवणुका निघतात, यात लाखोंच्या संख्येने गणेश भक्त सहभागी होतात. समुद्रावर प्रचंड जनसमुदायाचं नियोजन करता येतं, मात्र कृत्रिम तलावांच्या ठिकाणी जागा मर्यादित असल्यामुळे या गर्दीचं नियोजन कशा प्रकारे करता येईल? दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा आपण जर कधी सहभागी झाले असाल तर आपल्यालाही माहिती असेल की जेव्हा मुंबईमधून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुका निघतात तेव्हा लाखोंची गर्दी मुंबईमध्ये झालेली असते. ज्या वेळेला ही विसर्जन मिरवणूक समुद्रापाशी पोहोचते तेव्हा अगदी काही मोजके कार्यकर्ते किंवा अगदी मोजकी माणसं ही मूर्तीबरोबर समुद्रात जातात आणि अन्य जे भाविक आहेत, जे भक्त आहेत ते समुद्र किनाऱ्याशी उभं राहून आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत असतात. मात्र समजा हीच बाब आपण कृत्रिम तलावाशी तुलना केली तर कृत्रिम तलावाच्या ठिकाणी अगोदरच मर्यादित जागा असल्यामुळे इतक्या असंख्य प्रमाणातील भक्तांना, भाविकांना बाप्पाला निरोप देण्यासाठी येताच येणार नाही, हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि समजा तरीही गर्दी झाली तर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते आणि ज्याचा ताण प्रशासनावरच अधिक येऊ शकतो. त्यामुळे कृत्रिम तलावात विसर्जन करण्याबाबतचा निर्णय याबाबत सरकारने फेरविचार करावा अशी मागणी सुद्धा गणेशोत्सव समन्वयक समितीकडून करण्यात आलेली आहे. हे सगळं लक्षात घेता यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये गणेशोत्सव हा अगदी ऑगस्ट महिन्यातच साजरा होणार आहे. त्यामुळे अगदी काहीच दिवस, अगदी महिनाभराचं अंतर अजून उरलंय. त्यामुळे लवकरात लवकर या संदर्भातला निर्णय होणं अत्यावश्यक आहे. हीच बाब लक्षात घेऊन उच्च न्यायालयात सुद्धा CPCBला कृत्रिम तलावात विसर्जनाबाबतच्या निर्णयामध्ये फेरविचार करण्यासाठी किंवा त्याबाबतची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 30 जून पर्यंतचा अवधी देण्यात आलाय. उच्च न्यायालयात झालेल्या या घडामोडींनंतर आता नेमका काय निर्णय होईल असं आपल्याला वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या पीओपी मूर्तींचं विसर्जन करण्याबाबतचा निर्णय आपल्याला पटतोय का यावरही आपली प्रतिक्रिया आम्हाला वाचायला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.